श्री स्वामी समर्थ् यांची कर्दळीवनातिल् तपश्चर्या ही कथा त्यांच्या जीवनातील एक पवित्र आणि गूढ अध्याय आहे, ज्यातून त्यांच्या अद्वितीय आध्यात्मिक सामर्थ्याची ओळख होते. ही कथा अशा काळाची आहे जेव्हा स्वामी समर्थ् यांनी मानवजातीच्या कल्याणासाठी कठोर तपश्चर्या केली. कर्दळीवनाचा निवड. स्वामी समर्थ् हे परब्रह्मस्वरूप होते, परंतु त्यांनी मानवी स्वरूपात पृथ्वीवर येऊन आध्यात्मिक जागृतीचा संकल्प केला. तपासाठी त्यांनी निवडले कर्नाटकातील गोकर्णजवळ असलेले कर्दळीवन. हे घनदाट जंगल असलेल्या कर्दळीवनात मानवांची वर्दळ कमी होती, प्राणी पक्षी आणि निसर्गाचा सहवास होता. कर्दळीवन हे कर्दळी केळीच्या झाडांच्या जंगलाने भरलेले ठिकाण म्हणून ओळखले जाई. येथे पूर्वी अनेक ऋषीमुनी तपश्चर्या करून मोक्ष प्राप्त करत. या जागेचा आध्यात्मिक महिमा स्वामींना ज्ञात होता, म्हणूनच त्यांनी या ठिकाणी कठोर तपश्चर्येला सुरुवात केली. तपश्चर्येची सुरुवात. स्वामी समर्थांनी कर्दळीवनात शांत स्थळ शोधले आणि एका उंच झाडाखाली बसून तपसाधना सुरू केली. त्यांनी मानवी स्वरूपात असूनही अन्नपाणी, झोप आणि शरीराच्या इतर गरजा पूर्णतः त्यागल्या. सतध्यान, प्राणायाम आणि आत्मचिंतन करत ते समाधी अवस्थेत गेले. त्यांचे शरीर स्थिर आणि तेजस्वी झाले. त्यांच्या तपोबलामुळे कर्दळीवनात आध्यात्मिक ऊर्जा प्रकट होऊ लागली. असे म्हटले जाते की त्यांच्या आजूबाजूला ध्यान करत असताना दिव्य प्रकाशाचे तेज निर्माण होत असे. निसर्गाशी सुसंवाद. स्वामी समर्थांच्या तपश्चर्येचा निसर्गावर मोठा परिणाम झाला. कर्दळीवनातील हिंस्र प्राणीही त्यांच्याजवळ नम्रपणे वावरत. वाघ, सिंह, साप, मोर आणि इतर प्राणी त्यांच्या आजूबाजूला असत, परंतु त्यांच्यात कधीही हिंसा किंवा मत्सर दिसला नाही. प्राण्यांनाही स्वामी समर्थांचे दिव्यत्व जाणवले होते. एकदा एका सापाने स्वामी समर्थांच्या तपश्चर्येचा भंग करण्यासाठी त्यांच्यावर चढण्याचा प्रयत्न केला, पण साप त्यांच्या तेजस्वी देहाला स्पर्श होताच शांत झाला आणि नम्रतेने दूर सरकला. ऋषीमुनींशी संवाद. कर्दळीवनात स्वामी समर्थांच्या तपोबलाची बातमी दूरवर पसरली. अनेक ऋषीमुनी, योगी आणि साधक त्यांच्या दर्शनासाठी येत असत. ते स्वामींना आपले शंका विचारत आणि स्वामी त्यांना सोप्या भाषेत उत्तर देत. स्वामी समर्थ् त्यांच्या जवळ आलेल्या प्रत्येक साधकाला शिकवत असत की तपश्चर्या म्हणजे शरीराचा त्याग नव्हे, तर मनाचे शुद्धीकरण होय. देवत्व आपल्या अंतःकरणात आहे. तपाच्या वेळी आलेल्या संकटांवर विजय.
स्वामी समर्थांच्या तपश्चर्येच्या काळात अनेक संकटे आली. काही वेळा पाऊस, वादळ आणि गरम सूर्यप्रकाशामुळे तप कठीण झाले. मात्र स्वामींनी या सर्व संकटांचा सामना शांतपणे केला. त्यांच्या तपश्चर्येच्या वेळी काही अपसामर्थ्य शक्तींनी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण त्यांच्या दिव्य शक्तींपुढे त्या शक्ती निष्फळ ठरल्या. तपश्चर्येचे फळ आणि सिद्धी प्राप्ती. कर्दळीवनात अनेक वर्षांच्या तपश्चर्येमुळे स्वामी समर्थांना अद्वितीय योगसिद्धी प्राप्त झाल्या. त्यांनी मानवजातीच्या उद्धारासाठी आणि भक्तांच्या समस्यांचे निराकरण करण्यासाठी या सिद्धींचा उपयोग केला. त्यांची ही तपश्चर्या म्हणजे मानवासाठी श्रद्धा आणि अध्यात्माचा मार्ग दाखवणारी होती. असे मानले जाते की कर्दळीवनातील तपश्चर्येनंतर त्यांचे शरीर तेजस्वी बनले आणि त्यांच्या जवळ येणाऱ्या प्रत्येकाला निःशब्द समाधान व आंतरिक शांती प्राप्त होऊ लागली. कर्दळीवनातून प्रस्थान. कर्दळीवनातील तप पूर्ण झाल्यावर स्वामी समर्थ म्हणाले, आता माझ्या भक्तांसाठी काम करण्याची वेळ आली आहे. तेथून त्यांनी गोकर्ण, मल्लिकार्जुन, काशी, प्रयाग, पंढरपूर आणि शेवटी अक्कलकोटपर्यंत प्रवास केला. कर्दळीवनाचा महिमा आजही. कर्दळीवन हे आजही भक्तांसाठी एक पवित्र स्थान आहे. असे मानले जाते की आजही त्या जागेवर स्वामी समर्थांची ऊर्जा विद्यमान आहे. तेथे जाऊन ध्यान केल्यास मनःशांती मिळते आणि आध्यात्मिक जागृती होते. संदेश. श्री स्वामी समर्थांच्या कर्दळीवनातील तपश्चर्या ही कथा आपल्याला शिकवते की निस्वार्थता, धैर्य आणि समर्पणाच्या माध्यमातूनच ख्या अध्यात्माचा मार्ग सापडतो. ही तपश्चर्या म्हणजे मानवाला शांती आणि मोक्षाचा मार्ग दाखवणारा दीपस्तंभ आहे.